बीडमध्ये चोरांचा धुमाकूळ, गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या निकटवर्तीयाचा मोबाईल लंपास, केजमध्ये तक्रार दाखल. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या निकटवर्तीयाचा मोबाईल गहाळ झाल्याची माहिती समोर येते आहे. योगेश कदम हे काल बीडच्या दौऱ्यावर होते. मस्साजोग येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची त्यांनी सांत्वनपर भेट घेतली आणि त्यावेळी त्यांच्या निकटवर्तीयाचा मोबाईल गहाळ झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. योगेश कदम यांच्या निकटवर्तीय व्यक्तीचा मोबाईल गहाळ झाल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली आहे आणि या दरम्यान या प्रकरणावर राज्य गृहमंत्री योगेश कदम यांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. योगेश कदम यांचा मोबाईल हरवलेला नाही, त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीचा मोबाईल हरवल्याची माहिती योगेश कदम यांच्या कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. आणि दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिन्यांपेक्षा अधिक कालावधी झाला आहे आणि या घटनेतील एक आरोपी वगळता सर्व जेलमध्ये आहेत. या पार्श्वभूमीवर योगेश कदम यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि यावेळी योगेश कदम यांनी पोलीस प्रशासनाला ही घटना जेव्हा घडली तेव्हा कर्तव्यावर असलेले सर्व अंमलदार, हवालदार यांची बदली करा, मी कोणाचीही गय करणार नाही, माझ्या राज्यात असले चाळे चालणार नाही, ते मी बडतर्फ करेन, आरोपींना सहकार्य करणाऱ्या पोलिसांना सोडायचं नाही, कोणीही असेल तर कारवाई करा, अशा सूचना दिल्या. बीडच्या जेलमधील VIP ट्रीटमेंटची माहिती घेऊन कारवाई करणार, आरोपी स्थलांतराबाबत मी मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार आहे. वाल्मिक कराड गँगला इतर कारागृहात हलवण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून सांगणार आहे, असंही योगेश कदम यांनी म्हटलं आहे. तर संतोष देशमुख यांना न्याय द्यायचा असेल तर आरोपींना फाशी झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो न्याय दिला जायचा तसाच न्याय दिला जाईल, असा शब्द योगेश कदम यांनी देशमुख कुटुंबियांना दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.